बटन दाबून पुढची 5 वर्ष त्यांना बीड जिल्ह्याचा खासदार म्हणून काम करण्याची संधी उपलब्ध करून द्यावी, अशा प्रकारची विनम्र विनंती करतो आणि या ठिकाणी थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आवाज येतोय का? आवाज येतोय का म्हणल्यावर हात हलवून नाही म्हणताय तर येतोच आहे ना. बरोबर आहे. धन्यवाद धस साहेब. पंकजाताई ही बीडची लेक, जिल्ह्याच्या विकासाचा तिचा इरादा नेक आणि वोटिंग वरती अनुक्रमांक, त्यामुळे 1 नंबरच्या मताधिक्याने आपल्या सर्वांना पंकजाताईंना दिल्लीच्या संसदेत पाठवायचंय. मी विनंती करते आमदार सन्माननीय प्रकाशदादा सोळंके यांनी आपले विचार व्यक्त करावेत. तत्पूर्वी मी विनंती करते भारतीय जनता पार्टीचे युवा नेते अक्षय भैया मुंदडा हे अगदी थोडक्यात आपले विचार व्यक्त करतील. प्रोटोकॉल प्रमाणे प्रकाशदादा अक्षय भैयांनंतर बोलतील.
सर्वांना नमस्कार. राज्याचे मुख्यमंत्री माननीय एकनाथरावजी शिंदे साहेब यांचं अंबाजोगाईमध्ये आगमन झालेलं आहे आणि त्या ठिकाणी आपल्या केजचे आमदार प्रोटोकॉलप्रमाणे CM साहेबांना घ्यायला या ठिकाणी गेलेले आहेत. तिथं त्यांचं स्वागतासाठी त्या ठिकाणी ते गेलेले आहेत. म्हणून त्यांच्या वतीनं मी 2 मिनिटांमध्ये आपलं मनोगत या ठिकाणी व्यक्त करणार आहे. आपल्या सर्वांच्या लाडक्या नेत्या, बीड जिल्ह्याच्या भाग्यविधात्या, ज्यांना निवडून आणण्यासाठी आणि दिल्लीला पाठवण्यासाठी आपण सर्वजण इथं उपस्थित आहोत, त्या लोकनेत्या आदरणीय पंकजाताई, व्यासपीठावर उपस्थित आदरणीय आठवले साहेब, बावनकुळे साहेब, जिल्ह्यातील सर्व सन्माननीय मान्यवर मंडळी, मी आपल्या सर्वांचा जास्त वेळ या ठिकाणी घेणार नाही. आज आपण देशाचे पंतप्रधान माननीय मोदी साहेबांना ऐकण्यासाठी सर्वजण इथं आलेलो आहोत. मी आदरणीय पंकजाताईंचं, आदरणीय बावनकुळे साहेबांचा आभार मानतो की राज्याच्या इतिहासामध्ये, आमच्या बीड जिल्ह्याच्या इतिहासामध्ये, आमच्या मतदारसंघाच्या इतिहासामध्ये पहिल्यांदा देशाचे पंतप्रधान हे आमच्या मतदारसंघामध्ये या ठिकाणी येत आहेत. याचा अभिमान आम्हाला सर्वांना या ठिकाणी आहे. ही निवडणूक आदरणीय बावनकुळे साहेब, पंकजाताईच्या नेतृत्वावरती विश्वास ठेवून आम्ही विकासाच्या मुद्द्यावरती या ठिकाणी लढत आहोत. आम्ही सर्वजण आपल्या सर्वांना खात्री देण्यासाठी इथं उपस्थित आहोत की येत्या 4 जूनला बीड जिल्ह्यातून सर्व जनता महाराष्ट्रातून सर्वात जास्त मताधिक्यानं आदरणीय पंकजाताईला या ठिकाणी निवडून देणार आहे. आदरणीय बावनकुळे साहेब, या महाराष्ट्रामध्ये बीड जिल्ह्यामध्ये पंकजाताईंनी भरपूर असे विकासाचे कामं या ठिकाणी केली, रस्ते केले, दवाखाने बांधले, पंचायत समित्या बांधल्या, जिल्हा परिषद बांधले. आता ह्या पंकजाताईच्या नेतृत्वाची दिल्लीला गरज आहे हे दाखवण्यासाठी या ठिकाणी आपण सर्वजण इथं आलेलो आहोत. येत्या 13 तारखेला पंकजाताईंना भरघोस मतांनी आपल्याला निवडून द्यायचंय. पंकजाताईंच्या नेतृत्वावरती विश्वास ठेवून आपल्या अंबेजोगाईमध्ये आपण पाहतो, केज मतदारसंघामध्ये का पाहतो की मोदी साहेब हे स्वतः आपल्याला सांगायसाठी आलेत की मला पंकजाताईंची दिल्लीमध्ये आवश्यकता आहे. पंकजाताईसारखं तरुण नेतृत्व हे दिल्लीच्या राजकारणामध्ये या ठिकाणी भविष्यामध्ये काम करणार हे सांगण्यासाठी आदरणीय पंतप्रधान साहेब आपल्याला इथं आलेत. या सभेला आपण सर्वजण आलात, सर्वांचं मनापासून स्वागत करतो आणि व्यासपीठावरच्या सर्व ज्येष्ठ मंडळींची माफी मागतो. सीएम साहेब आल्यामुळं या ठिकाणी नमिता मुंदडाला जावं लागलं असल्यामुळं त्यांच्या वतीनं ताईंना सांगितल्यामुळं मी 2 मिनिट या ठिकाणी मनोगत व्यक्त करायला उभारलो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
सन्माननीय आमदार प्रकाशदादा सोळंके यांना विनंती करते की त्यांनी मार्गदर्शन करावं.
व्यासपीठावर उपस्थित असलेले भारतीय जनता पक्षाचे महाराष्ट्राचे अध्यक्ष सन्माननीय चंद्रशेखरजी बावनकुळे साहेब, भारत सरकारचे समाज कल्याण विभागाचे मंत्री आदरणीय आठवले साहेब, तुमच्या आमच्या सर्वांच्या महायुतीच्या उमेदवार पंकजाताई गोपीनाथराव मुंडे, सन्माननीय व्यासपीठ, बीड जिल्ह्याच्या कानाकोपऱ्यातून हजारो हजारोच्या संख्येनं या ठिकाणी आलेले बंधू भगिनी, तरुण मित्र, पत्रकार मित्र, मीडियाचे मित्र, बंधूंनो, 13 तारखेला या जिल्ह्याचा खासदार निवडण्याचं एक ऐतिहासिक काम आपल्याला करायचं आहे. महायुतीच्या उमेदवार आदरणीय पंकजाताई गोपीनाथराव मुंडे यांचं निवडणूक चिन्ह कमळ, त्या समोरचं बटन दाबून प्रचंड अशा मताधिक्यानं त्यांना आपण निवडून द्यावं हे मी या ठिकाणी सर्वप्रथम आपल्याला विनंती करतो. बंधूंनो, आपला जिल्हा हा महाराष्ट्रातला आणि देशातला मागासलेल्या जिल्ह्यापैकी एक आहे. या जिल्ह्यातले 4.5 लाख कुटुंब दरवर्षी ऊसतोडीच्या माध्यमातून स्थलांतर करून रोजगार मिळवतात. या बीड जिल्ह्याचा परिवर्तन जर करायचं असेल तर निश्चितपणानं या बीड जिल्ह्यामध्ये आणि मराठवाड्यामध्ये कोकणातून आपल्याला पाणी आणावं लागणार आहे, नाशिक जिल्ह्यातून पाणी आणावं लागणार आहे, पश्चिम महाराष्ट्र आणि वेळ प्रसंगी विदर्भातून सुद्धा नदी जोड प्रकल्पाच्या माध्यमातून मराठवाड्यात आपल्याला पाणी आणावं लागणार. आणि हे करण्यासाठी महाराष्ट्र शासनाच्या बरोबरच केंद्र शासनाचा पाठिंबा आपल्याला असणं हे आपल्या दृष्टीनं महत्त्वाचं आहे. त्यासाठी एक सक्षम, कार्यक्षम, केंद्राच्या नेतृत्वाशी जवळीक असणाऱ्या खासदार म्हणून पंकजाताई या नुसत्या खासदार राहणार नाहीत, तर भविष्य काळात या जिल्ह्याच्या जनतेच्या निश्चितपणानं जी काही आकांक्षा आहे की त्या केंद्रीय मंत्रिमंडळामध्ये जाव्यात आणि त्यांच्या माध्यमातून बीड जिल्ह्याचे विकासाचे प्रश्न सुटावेत. या ठिकाणी आपण मतदान करताना उमेदवाराची तुलना करून कोणता, आत्ताच धस साहेब म्हणाले छातीमध्ये दुसराच कुणीतरी धस साहेबांना सांगायचंय की बजरंग सोनवणेला आपण जेवढे ओळखता तेवढं कुणीच ओळखत नाही या जिल्ह्यात. तुम्हाला खरं म्हणजे त्यांची फार जुनी ओळख आहे आणि त्यामुळं अशा नेतृत्व ज्यांनी कधीही मागच्या 5 वर्षात आपलं तोंड कुठल्याच गावामध्ये दाखवलं नाही, निवडणुकीच्या वेळेस यायचं, काहीतरी भावनात्मक आव्हान करायचं, मतदान घ्यायचं, याच्यापेक्षा दुसरं काम त्यांना करता येणार नाही. आणि त्यामुळं ही सुवर्ण संधी जी काही आपल्याला मतदानाची मिळालेली आहे त्याच्या माध्यमातून आपण सर्वांनीच एक निर्धार करून कुठल्याही जातीपातीचा विचार न करता भविष्यात कुठला उमेदवार आपल्याला उपयोगी पडणार आहे, कुठला उमेदवार या जिल्ह्याचा विकास करणार आहे, ही एकमेव कसोटी लावून महायुतीच्या उमेदवार पंकजाताई मुंडे यांना प्रचंड मतांनी निवडून द्यावं एवढं कळकळीचं आवाहन करतो आणि माझे 2 शब्द पूर्ण करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद दादा. पोलिसांना सूचना आहे की त्यांनी तपासणी करून लोकांना थोडं लवकर फास्ट पुढे येऊ द्यावं, म्हणजे ते येऊन बसू शकतील. थोडंसं तपासण्याची जी आपली यंत्रणा आहे ती स्पीडअप करण्याची आपल्याला विनंती आहे. मी आता निमंत्रित करते भारतीय जनता पार्टीचे प्रदेशाचे अध्यक्ष सन्माननीय बावनकुळे साहेब. तिकडून मूल आवाज.
भारत माता की. तर हा बीडचा आवाज नाही आहे, अंबेजोगाईचा आवाज हा. तर दोन्ही हात वर करून अंबेजोगाई आहे, बीड आहे, संपूर्ण महाराष्ट्रात बीड आपलं फेमस आहे. आवाजही असा असला पाहिजे. भारत माता की. वंदे छत्रपती शिवाजी महाराज की जय. भवानी जय शिवाजी. महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर की जय. श्रीराम जय श्रीराम जय जय श्रीराम. हर हर अमर रहे, अमर रहे. जोरात दोन्ही हात वर करून अमर रहे, अमर रहे, अमर रहे, अमर रहे. बंधू भगिनींनो, 13 तारखेला होणाऱ्या निवडणुकीमध्ये आपण सर्वांनी, आपल्या परिवारातल्या सर्वांनी, आपल्या परिवाराच्या सर्व नातेवाईकांनी, आपल्या सर्व नातेवाईकांनी, आपल्या संपूर्ण समाज बांधवांनी, आपल्या मोबाईलमध्ये जेवढे क्रमांक आहेत त्या सर्वांनी आणि आजूबाजूच्या सर्व 100-200 घरांनी माननीय पंकजाताई यांना महायुतीच्या उमेदवार भारतीय जनता पार्टी, शिवसेना, राष्ट्रवादी, रिपाई आणि 13 पक्षाच्या उमेदवार पंकजाताई मुंडे यांना प्रचंड बहुमताने विजयी करावं अशी विनंती करण्याकरता आपल्या देशाचे लोकप्रिय प्रधानमंत्री, विश्वगौरव युग पुरुष नरेंद्र मोदीजी एक 10 मिनिटात या ठिकाणी येत आहे. मी तुम्हाला विनंती करेल, मी तुम्हाला विनंती करणार आहे, जेव्हा माननीय मोदीजी येतील त्यांचं स्वागत करण्याकरता आपला मोबाईल काढून आपला टॉर्च चालू करून माननीय मोदीजींचं आपल्याला सर्वांना स्वागत करायचं आहे. मोदी सर्वांना स्वागत करायचं आहे. मोदी.
मोदीजींचं आपल्याला सर्वांना स्वागत करायचं आहे. मोदीजी आल्यावर सर्वांनी आपला टॉर्च चालू करायचा आणि मोदीजींचं स्वागत डायरेक्ट तुम्ही करायचं. या ठिकाणी बंधू भगिनींनो, आज आपल्या सर्वांना या ठिकाणी आपल्या सर्वांच्या ज्यांच्यावर अनंत प्रेम होतं असे स्वर्गीय गोपीनाथजी मुंडे साहेबांच्या सहवासात आपण आहोत. माननीय प्रमोदजी महाजन या ठिकाणी त्यांना आपण सर्वांनी या ठिकाणी माननीय प्रमोद महाजन साहेबांच्या आपल्या सर्वांच्या हृदयस्थानी आहेत. आणि या ठिकाणी खऱ्या अर्थाने 13 तारखेची निवडणूक या महाराष्ट्राच्या संघर्ष कन्या म्हणून ज्यांना आपण मानतो, या देशामध्ये एक प्रचंड ताकदवार उमेदवार म्हणून भारतीय जनता पार्टीच्या आपल्या नेत्या माननीय पंकजाताई समोर आहे. बंधू भगिनींनो, खरं तर 55 वर्ष काँग्रेस पार्टीने सरकार चालवलं, 55 वर्ष सरकार चालवलं. काँग्रेसचे प्रधानमंत्री म्हणायचे दिल्लीवरनं 1 रुपया पाठवला. काँग्रेसच्या प्रधानमंत्र्यांनी म्हटलं होतं राजीव गांधींनी की दिल्लीवरनं 1 रुपया पाठवला तर अंबेजोगाईला फक्त 15 पैसे पोहोचतात. आपण प्रीतमताईला एक मत दिलं, प्रीतमताई निवडून आल्या, मोदीजी प्रधानमंत्री झाले. मोदीजी असे प्रधानमंत्री झालेत की दिल्लीवरनं 1 रुपया आला तर अंबेजोगाईला 1 रुपया पोहोचतो, अंबेजोगाईला 1 रुपया पोहोचतो. भ्रष्टाचार मुक्त शासन मोदीजींनी केलं. बंधू भगिनींनो, काँग्रेसनी गरिबी हटावचा नारा दिला. कधी इंदिरा गांधींनी गरिबी हटाव म्हटलं, कधी राजीव गांधींनी गरिबी हटाव म्हटलं, कधी सोनिया गांधींनी म्हटलं, आता राहुल गांधी म्हणतात आहे गरिबी हटाव, गरिबी हटाव. कधी 10 कलमी कार्यक्रम दिला, कधी 25 कलमी कार्यक्रम दिला, गरिबाची गरिबी हटली नाही. बंधूंनो, तुम्ही एक मत मोदीजींना दिलं, मोदीजी प्रधानमंत्री झाले. या देशातल्या 25 कोटी लोकांना BPLच्या बाहेर या ठिकाणी गरिबी दूर करण्याचं काम माननीय प्रधानमंत्री मोदीजींनी केलं. काँग्रेसच्या काळामध्ये 55 वर्षामध्ये 36 घोटाळे झाले. या 36 घोटाळ्यामध्ये या अंबेजोगाई, बीड, महाराष्ट्र देशाचे 86 लाख कोटी रुपये गेले. तुमचे आमचे 86 लाख कोटी भ्रष्टाचारामध्ये गेले. पण मोदीजी प्रधानमंत्री झाले, एकही रुपयाचा भ्रष्टाचार, कोणी माई का लाल असेल सांगाव त्यांनी कधी मोदींच्या सरकारमध्ये एक रुपयाचा भ्रष्टाचार झाला. बंधूंनो, काँग्रेसनी गरीब लोकांना कधी रेशन देतो म्हणून सांगितलं, पण या देशामध्ये काँग्रेसनी कधी रेशन दिलं नाही. मोदीजी आले, आज या देशातल्या 80 कोटी लोकांना रेशनच्या दुकानातनं रेशन देण्याचा निर्णय माननीय मोदीजींनी केला. आणि 14 एप्रिल 2024 ला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या जयंतीच्या दिवशी मोदीजींनी वचननामा दिला. परंतु.